Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Jalna शहरातील मोतीबागजवळ कंटेनरच्या धडकेमध्ये एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झालाय. संध्याकाळी गाडीनं तो गावाकडे परत जाणार होता. त्याच्या गाडीचं तिकीट बुक झालेलं होतं. काही सामान घेण्यासाठी तो दुचाकीवर मामासोबत औरंगाबाद चौफुली ते अंबड चौफुलीकडे जात असताना मोतीबागेजवळ एक भरधाव कंटेनरनं क्रमांक एच आर पंचावन्न ए एन सत्तेचाळीस पंधरा यानं पाठीमागून धडक दिली. या धडकेमध्ये मिराजुल शेख इसानबी चाकाखाली आल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती आर टी ओ कार्यालयाला मिळताच आर टी ओ कार्यालयातील आर टी ओ विजय काळे, सुनील चव्हाण, अभिजित रेळे यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळावर धाव घेतली, तसंच वाहतूक सुरळीत केली. ही घटना दोन ते तीन वाजेच्या सुमारास घडली. आर टी ओ विजय काळे यांनी ॲम्ब्युलन्स बोलावून जखमीला उपचारासाठी रुग्णालयात पाठवलं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कदीम पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नागरेसह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करून कंटेनर चालकाला ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर अपघातात मयत झालेल्या दुचाकी स्वाराचं शव जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं असून कदीम जालना पोलिसांची पुढील कारवाई सुरू आहे. प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.